मी तुमच्यासारखा आले उत्पादक आहे, कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, कुणाला तरी त्रास होतोय म्हणून मी राजू शेट्टीच्या परवानगीनं, राजू शेट्टीच्या मदतीनं या सगळ्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला. गेल्या वेळेला आमच्याबरोबर किरण साळुंके होते, सावकार फॅक्टरीचे नवनाथ सोपान गायकवाड होते, उमेश गायकवाड होते, राजकुमार गायकवाड होते, प्रेमनाथ खामकर होते, पंढरीनाथ गायकवाड होते, श्रीधर पिंगळे होते, कोसाळीचे सोडके साहेब होते, निलेश गायकवाड होते, सूर्यकांत होता. या सगळ्यांच्या बरोबर स्वाभिमानीचे सगळे पदाधिकारी होते. त्यांच्यासाठी हा मेळावा होता. शहाजी पाटील सुद्धा रात्रंदिवस आमच्या बरोबर. भावांना मला काय सांगायचं लक्षात घ्या, संघटनेची नुसती 10-5 लोकांची फळी आणि ह्या जोडीला या सगळ्या लोकांनी आम्हाला रात्रीचा दिवस करायला मदत केली. शेवटची धुनी उमेश गाडगे सरांनी सांगितली, आशिष गाडगे सरांनी उत्तम आले उत्पादक आहेत कडेगावमधले. जवळपास तिथे त्याच्या शेजारी संजय कदम आहे. एकरी 100 गाडी आवश्यक काढले गेल्या वर्षी, एकरी 100 गाडी काय वाजवा इतकं चांगलं उत्पादन काढलं. आणि त्या माणसाला कळलं की जर हे नवं जुनं चालू राहिलं तर माझं नुकसान होईल, म्हणून ओळख पाळख नसताना त्या माणसानं फोन पे वरनं 10,000 रुपये डिझेलला पाठवले की तुम्ही रात्रभर पळा. त्याचं कौतुक आहे. मला सुरुवातीला राग आला, पण मी जेव्हा बघितलं तेव्हा प्रचंड पसाऱ्यामुळे ते वेळ देऊ शकत नव्हते, पण कडेगाव भागामध्ये आम्हाला त्यांनी प्रचंड सहकार्य केलं. म्हणून कडेगाव भागात म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये आले उत्पादकांच्या प्रश्नांसाठी आपण आले व्यापाऱ्यांना त्रास द्यायला चालू केलं की या व्यापाऱ्यांनी खेड असेल, नांदगिरी असेल किंवा वरच्या भागामध्ये नागठाणे भागात असेल आणि कडेगाव भागात तुम्ही चालू केल्या. म्हणजे अशी सरांनी सांगितलं ते बरोबर आहे, प्राध्यापक आहे ते. रात्री 12 साडेबारा वाजता त्यांची आमची वादावादी झाली, पण आम्ही आमच्या मुद्द्यावरनं बाजूला हटलो नाही, त्यांना समजून सांगितलं. आणि नंतर ते त्यांनी शब्द दिला आम्हाला पाण्यामध्ये बोंबाळवाडीच्या तलावामध्ये की आल्याची शपथ घेऊन सांगतो मी जुनं नवं करणार नाही. तरी 8 दिवस त्यांच्या धुनीवर जात होतो आम्ही, रात्रंदिवस त्यांच्या धुनीवर जात होतो. असं करून ह्या धुनी बंद पाडल्या. भावांना एकट्याचं काम नाही, आता व्यापारी स्वभाव त्यांनी एक फक्त दगड मारलाय. आता 25% किंवा माल विकतोय, बघूया आपण जुन्या नव्याची चर्चा करून काय घडतंय ते बघूया म्हणून दगड मारलाय. 4-2 व्यापाऱ्यांनी प्रयत्नही केला जुनं नवं घेण्याचा, अजूनही काही व्यापाऱ्यांचा चालू आहे. पण भावांनो, तुमच्या आले पिकाचं भवितव्य जर वाचवायचं असेल तर तुमच्या हातात आहे. म्हणून फक्त आमच्या बरोबर तुम्ही रात्रीचा दिवस करा. ही पद्धत आपण बंद पाडली आहे 2 वर्षापासून, ती पुन्हा यावर्षी चालू होता कामा नये. याच्यासाठी फक्त एवढंच करा की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. ज्या ज्या गावामधून शेतकरी आल्याचा जुना नव्या सौदा द्यायचा प्रयत्न करतील त्यांची नावं आमच्याकडे पोहोचवा, त्या व्यापाऱ्यांचं नाव आमच्याकडे पोहोचवा आणि त्यांचा बंदोबस्त करू.
गाव पातळीवर तुम्ही कमिटी करा. काल एका शेठच्या व्यापाऱ्याचा फोन आला होता की तुम्ही असं काही करू नका, पण त्याच्या बापानं आम्हाला सांगितलं तो हरामखोर 4 दिवसापूर्वी व्यापार चाललाय, मी 30 वर्ष आलं लावतोय, आलं हे मिक्सच केलं पाहिजे, तो शहाणा नाही. तुम्ही 100% आलं मिक्स घालवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे व्यापाऱ्याच्या बापाच्या मध्ये सुद्धा एक मत होईना झालंय, म्हणजे त्या शेतकऱ्याला वाटतंय की आलं मिक्स केलं पाहिजे. आता हे झालं, मिक्स केलं पाहिजे, मिक्स केलं पाहिजे, आणि सगळ्या पातळीवरची तयारी करून या वर्षीच्या हंगामाला सामोरं जातोय. फक्त एकच करा, ज्या गावात सौदे होतील तिथं सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांनी कमिटी करा आणि ते सौदे होऊ देऊ नका वेगवेगळ्या पद्धतीचे. 25% आला आता फक्त राहिले आणि 15% नावा माल त्याला आल्यावर 40% मालाचे सौदे या वर्षीच्या खोड्याला विकास होणार आहे. साधारण 15-20 दिवसामध्ये हंगाम संपून जाईल औरंगाबादचा आणि बेंगलोरचं आलं MP UP दिल्लीला चालत नाही, त्यामुळे त्यांची आपल्याशी स्पर्धा नाही. त्यामुळे पुढले 2 महिने शांतपणे व्यापार झाला, कुठलीही पॅनिक सेलिंग झालं नाही तर 100% आपल्या मालाचे चांगले पैसे होतील, 100% पैसे होतील. सकाळ रात्र दुपार जेवढी खतं टाकण्यासाठी कष्ट घेतले आल्याच्या पिकाला तेवढे या पिकाला दर मिळण्यासाठी आमच्या खांद्याला खांदा लावा. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही सगळ्या बाजार समितीला पत्र देतोय की ज्या आल्याची फसवणूक झालेली शेतकरी कोण आहे का, ज्या व्यापाऱ्यानं फसवणूक केली. आता सकाळी मला एका चोराड्याच्या शेतकऱ्याचा फोन आला, 500 रुपये सौदा जास्त मांडला आणि आता 46 लाखाला अडकवलं. बाजारपेठेत ठरलेल्या सौद्यापेक्षा 500 रुपये सौदा जास्त मांडला, 46 लाखाला 4 शेतकरी चोराड्यात अडकले. भावानो, एका बाजूला ही लढाई करत असताना आपल्याला याही गोष्टीची काळजी घ्यावी लागेल की आपली फसवणूक होता कामा नये. म्हणून अधिकृत लायसन्स धारक, लक्ष आहे का सगळ्यांचं, अधिकृत लायसन्स धारक व्यापाऱ्यांना माल घालायचा प्रयत्न करा. आम्ही बाजार समितीकडं आश्वासन म्हणजे बाजार समितीकडे जातो आणि लायसन्स धारकांची यादी आपण जे ग्रुप तयार केला त्या ग्रुपला टाकू, त्याच व्यापाऱ्यांना माल द्या. प्रत्येक व्यापारी त्या त्या बाजार समितीतल्या कार्यक्षेत्रामध्ये लायसन्स काढायचा प्रयत्न करील, त्याचं काहीतरी रेकॉर्ड बाजार समितीकडे जाईल. एखाद्या व्यापाऱ्यानं फसवणूक केली तर आपल्याला त्याच्या विरोधात भांडता येईल. नंबर 1. आता हा ठराव समजूया आपण. आले खरेदी मिक्स झाली पाहिजे, हा ठराव तुम्हाला मंजूर आहे का? चला हात वर करा. आले अधिकृत व्यापाऱ्यांचं लायसन असणाऱ्या व्यापाऱ्यांना तुम्ही माल घाला, हा ठराव आहे, तुम्हाला मंजूर आहे का?
मालाचे सौदे होत असताना सौदापट्टी झाली पाहिजे, हा ठराव तुम्हाला मान्य आहे का? आल्याचे पैसे आले असतील तर थोडस खर्चा स्वतःसाठी जरा रगा दाखवा. मी रात्रीचा दिवस करतो तुमच्यासाठी, तुम्ही मरकुटल्याचं काहीच भूमिका घेणार नाही. अशी जर परिस्थिती असेल तर आम्हालाही लढण्यासाठी हौस आली नाही. घरची 30-35 एकर शेती वहिवाट करतो तरी काय फारसा फरक पडणार नाही. थोडं जागवा, आपल्याला संघटितपणा नव्हता म्हणून या चार दोन व्यापाऱ्यांनी लढाई करण्याची भूमिका घेतली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत मी घोषणा देत राहणार. 10 वाजले तरी उठून घेणार नाही. त्यामुळं पुढच्या घोषणा थांबवायची असतील तर आवाज पहिल्या झटक्याला येऊ द्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. आले उत्पादक शेतकरी एकजुटीचा विजय असो. कोण म्हणतं मी आलं घेत नाही? तिसरा ठराव आहे, पावतीवर लायसन्स नंबर असला पाहिजे. सौदे पट्ट्या करताना डुप्लिकेट नंबर टाकण्याचे प्रकार वरच्या बाजूला घडले. काही व्यापारी सौदे करताना रोख कॅश तुमच्या हातात देतात, तुम्ही बी गडबड असल्यानं घरी जाता आणि पुन्हा पाण्यातनं पोती बाहेर येतात. त्यामुळे थोडं शहाणं व्हा. मला कुठल्याही व्यापाऱ्याला दोष लावायचा नाही, ही पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळे एक भूमिका आमची ठाम आहे की व्यापाऱ्यांना व्यापार करताना लेखीनं करावा, आमचा विरोध असणार नाही. पुढल्या 2 महिन्यामध्ये कुठल्याही व्यापाऱ्यांनी मिक्स सौदे घेतले पाहिजेत. व्यापारी जे सांगतायत 33 लाख एकर आलं लागलेलं आहे. मी सूर्यकांत दादांनी काल कर्नाटकची मसाल्याची पिकाची वेबसाईट तपासली, म्हणून लाख 1.5 लाख हेक्टरच्या वर आलं कुठे दिसत नाही. 33 लाख हेक्टर जमीन तेवढी नाही कर्नाटकात. मग फक्त तुम्हाला भीती घालायची, तुम्हाला भीती दाखवून पॅनिक सेलिंगसाठी भाग पाडायचं. ह्या शेतकऱ्यांना सौदा असा दिला, त्या शेतकऱ्यांना सौदा असा दिला, ही भावना व्यक्त करायची, तुमची लूट करायची. भावानो, आमच्या खांद्यावर विश्वास टाका. या शिवछत्रपतीची शपथ घेऊन सांगतो, राजेश्वरीची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही जर आमच्या बरोबर प्रामाणिकपणे राहिला तर मी उद्यापासून कुठल्याही व्यापाऱ्याला आपण जुनं नवं करू देणार नाही. सौदे मिक्सच झाले पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. मी अनेक व्यापाऱ्यांशी बोलल्यानंतर व्यापाऱ्यांनी सुद्धा भूमिका मांडलेली आहे, मिक्स सौदे होतील तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे. परंतु चार दोन जादा पैसे कमवण्याच्या नादामध्ये काही व्यापाऱ्यांना असं वाटतंय जुनं नवं आणि जुनं आलं आणि नवं आलं दोन गुणधर्म एकच आहे. अंतिम बाजारपेठेमध्ये जात असताना गुणधर्म बदलत नाही, केवळ ट्रान्सपोर्टमध्ये आलं खराब होतोय म्हणून जुनं वेगळं सौदे करायला हे आम्हाला मान्य नाही. 15-20 दिवसानंतर मान्सून स्थिरावला, देशभरात सगळीकडे पाऊस पडला, उष्णतेची तीव्रता कमी आली की माल खराब होणार नाही, ही गॅरंटी आम्हाला आहे. त्यामुळे 10-12 दिवस सौदे झाले नाही तरी चालतील, काय फरक पडत नाही. सगळ्यांनी दुधीचे पॉईंट टाकलेले जातात, त्यामुळे आलं स्वच्छ धुवून काढणार नाही, चिंता करायची गरज नाही. तुम्ही गडबड करू नका. एखाद्या शेतकऱ्याला खरंच आर्थिक अडचण असेल त्यानं 100% मिक्स न सौदा करण्यासाठी आग्रह करा. जो व्यापारी मिक्स न सौदा करत नसेल तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही मिक्स न सौदा करणारे व्यापारी तुमचे पुरते पाठवू आणि सौदे घडवून आणू. पण पुढचे 20 दिवस चांगला काळ आहे. एकदा मान्सून चांगला स्थिरावला, उष्णतेची लाट कमी आलं की पुन्हा मिक्स न सौदे ताकदीनं होणार आहे. पुढले 2 महिने साताऱ्यामध्ये आलं जे आहे त्याचे चांगले पैसे होणार आहे, ही भावना आमच्या मनामध्ये आहे. कुठल्याही व्यापाऱ्याच्या विरोधात आम्ही केस करायला तयार आहोत. व्यापाऱ्यांनी साथ द्या. फक्त आमची प्रामाणिक इच्छा आहे, ज्या ज्या वेळेला आणि ज्या ज्या भागामध्ये संघटनेच्या गाड्या या आल्या नव्या जुन्या व्यापाऱ्याच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला येतील त्या व्यापाऱ्याला तुम्ही घरातून बाहेर काढा. त्यावेळी तुम्ही म्हणू नका आमचा पाहुणा शेजारी आणि याच्याकडे उचल घेतली होती, असं काही करू नका. तुमच्या जीवावर 5-50 100 व्यापारी तयार झालेले आहेत, त्यांच्या पोचीला पोचीला येतात, त्या वेळेला दोघांचा पोचीला घेतलेले आहे. बाकी सगळे शेतकरी पुन्हा कृषी सेवा केंद्राचे पैसे देऊ शकत नाही, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही संधी सोडता कामा नये. आणि या वर्षी जरी शिस्त लागली तर येणाऱ्या हंगामात सुद्धा आपलं बऱ्यापैकी करावेल, नाहीतर यावर्षी खूप मोठी लागवड आहे. त्या भावनेत पुढल्या वर्षी तुमचं चिचवणी केल्याशिवाय राहणार नाही, ही भीती माझ्यासारख्या शेतकऱ्याला वाटते. त्यामुळे माझं प्रामाणिक मत आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत. जुनं नवं वेगवेगळं न घेता मिक्स न सौदा करण्याचा हा ठराव ही समिती करत आहे. त्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. या एल्गार परिषदेमध्ये मिक्स न सौदा करण्याची आम्ही भूमिका आज जाहीर करतो. जे व्यापारी सौदे करणार नाही त्यांच्या विरोधामध्ये आम्ही भविष्यात कायदेशीर कारवाई करण्याची सुद्धा भूमिका मांडत आहोत. ब्लॅक लिस्टेड करायला लायसन त्यांना, म्हणजे कुठल्याही बाजार समितीमध्ये पुन्हा आम्ही त्यांना लायसन मिळवू देणार नाही त्यांच्या नावावर. आणि मग तुम्ही फक्त एवढीच आज्ञा धरा की व्यवहार रोखीने झाले पाहिजे, धनादेश घेतले पाहिजे, चेक घेतले पाहिजे, हवाल्यावर व्यवहार करू नका. यावर्षी रकमा 20-20, 30-30, 40-40 लाख रुपये होत आहेत एकरी. हवाल्यावर जर सौदे केले, एखाद्या शेतकऱ्यांना वर गंडवलं, व्यापाऱ्यांना गंडवलं की खाली शेतकरी गंडतोय. त्यामुळे ती काळजी घ्या आणि बाजार समितीच्या अधिकृत लायसन्स धारकाला सुद्धा व्यापार करायला भाग पाडा. तुमच्या जे जवळचा व्यापारी असेल त्याला सांग तुझं लायसन तू काढ, तुझं लायसन काढल्यानंतर आम्ही तुला सौदा देऊ, त्याला ती प्रक्रिया देऊ. आणि उद्या व्यापाऱ्यांना आवाहन करणार तुम्ही या या पद्धतीने व्यापार करा, आमची काही तक्रार असणार नाही. पण एखादा व्यापारी चुकीचं करत असेल त्याला धडा शिकवल्याशिवाय.
राहणार नाही. त्यामुळे एवढंच सांगतो, या पुढच्या काळामध्ये आले पिकाला वाचवण्यासाठी, पुढच्या काळामध्ये आले पिकामध्ये समृद्ध टिकवण्यासाठी, शेतकऱ्यांना भयमुक्त व्यापारामध्ये आल्याची शेती करण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहे. 100% 1 जूनला या पुढच्या काळात आले परिषद घेऊ. कदाचित राजू शेट्टी भविष्यामध्ये आमच्या बरोबर ताकदीनं काम करतील. त्यांनी काल मला आश्वासन दिलेलं आहे, आले उत्पादकांच्या कुठल्याही प्रश्नांसाठी मी तुमच्या बरोबर आहे. ऊसवाल्यांबरोबर ते आमच्या बरोबर येतील आणि या पुढच्या काळामध्ये कुठलाही व्यापारी फसवणार नाही याची काळजी घेऊन हा ठराव या ठिकाणी करूया आणि आपण थांबूया, एवढीच भूमिका मांडतो.